मी महावीर कृषी सेवा केंद्र, खांडबारा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे माझे कृषी निविष्ठेचे दुकान आहे सरकारमान्य. माझ्या दुकानाचा व्यवहार चालतो. माझे मित्र अनिल रज्जनलाल शर्मा हे माझे जिवलग मित्र, पण माझे मोठे बंधू यांच्यासोबत शिकलेले होते. आमच्या अडीअडचणी राहिल्या किंवा काही गावात भानगड राहिलं, तसे सामाजिक नेते आहेत व गट नेते पण होते ते आणि इलेक्शनमध्ये उभे पण राहिले होते 2 नंबरमध्ये, पण इलेक्शनमध्ये पडून गेलेले आहे. तर त्या नात्याने एक सामाजिक कार्यकर्ते नात्याने आम्ही त्यांना इज्जत द्यायचो आणि ते पण आम्हाला एकदम जिवलगसारखं ते वागवत होते. मग असं करता करता ते आता 3-3.5 वर्षापासून गल्ल्यावर बसायचे, पण 1.5 वर्षापासून इथं कंटिन्यू गल्ला सांभाळत होते. मग आता 1.5च वर्षापूर्वी आम्ही CCTV कॅमेरे लावले, पण कधी आम्ही चेक वगैरे केले नाही. पण 1.5 वर्षापासून भरमसाठ पैसे कमी पडायचे. मग माझा संसार तुटू नये म्हणून माझे मोठे भाऊ वेळोवेळी लाखोंची मदत केली. माझ्या मिसेसचे दागिने विकले, बजाज फायनान्सचं गोल्ड लोन काढलं माझ्या वहिनीच्या नावावर. असे पैसे करून पण पैशांची बरबादी झाली 1.5-2 वर्षामध्ये. मग शेवटी आम्ही कॅमेरे चेक केले. आम्हाला शक आलं. एका जणाने आम्हाला म्हणजे बाहेरून सांगितलं, माझ्याच व्यवसायवाल्याने. मग मी पाळत ठेवली, मग काय माझ्या लक्षात येत नव्हतं. मग आम्ही कॅमेरे चेक केले, CCTV. त्या फुटेजमध्ये सदर व्यक्ती अनिल रज्जनलाल शर्मा माझ्या गल्ल्यातून पैसे काढताना दिसलं. मग मी एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस असं नजर टाळून आम्ही तिकडं प्रयत्न केला. तर माजी सरपंच सैलास गावित हे बसलेले असताना सुद्धा त्यांनी त्यांची नजर चुकून पैसे चोरी केली. ही माझी अपेक्षा नव्हती, तरी त्यांना म्हणजे मला न्याय मिळावा, माझे पैसे मिळावे. माझे लहान बाळ आहे, मी कर्जबाजारी आहे, व्यापाऱ्यांचे पैसे देणे आहे, माझे घर विकला गेलेलं आहे, त्यांनी माझ्या घर भडकावून ठेवलेलं आहे. तरी त्या व्यक्तीला सजा व्हावी आणि माझे पैसे मिळावे आणि मला पोलीस संरक्षण मिळावे, कारण की तो व्यक्ती गुंड प्रवृत्तीचा आहे, तो माझ्या मर्डरसुद्धा करू शकतो. एवढी मला पोलीस प्रशासनाकडून अपेक्षा आहे.